नमस्कार, मी abamalkar, आपण पाहतात लक्षवेध. गाववाल्यांनो, काल उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी काही उमेदवारांची घोषणा केली. उद्धव ठाकरे यांनी केलेल्या या घोषणेनंतर महाविकास आघाडीमध्ये असलेले तीव्र मतभेद तशीच महाविकास आघाडीमधली मारामारी ही उघडकीस आलेली. उद्धव ठाकरे यांनी अगोदरच ही यादी जाहीर करायला नको, इथपासून तर आम्ही खिचडी चोरांचा प्रचार प्रसार करणार नाही इथपर्यंतच्या प्रतिक्रिया या यादीनंतर उबाठा सेनेचे मित्र पक्ष असलेले काँग्रेस आणि त्यांच्या नेत्यांनी दिलेली आहे. आणि त्यामुळे मित्रांनो, जे काही होतंय ते कुठेही आलबेल नाही, उलट आता फार मोठ्या प्रमाणात महाविकास आघाडीमध्ये जुंपणार हे उघडकीस आलेलं. काल जे उमेदवार जाहीर झाले त्यातील दोन उमेदवार हे घाईने जाहीर करण्यात आले असा काँग्रेसचा आक्षेप आहे. त्यातला पहिला उमेदवार हा उत्तर पश्चिम मुंबई इकडचा उमेदवार आहे आणि उबाठा सेनेने त्या अमोल कीर्तीकर यांना तिथे उमेदवारी दिलेली आहे. काँग्रेसचे नेते संजय निरुपम हे त्या सीटसाठी आग्रही आहेत आणि अमोल कीर्तीकर यांची उमेदवारी जाहीर झाल्यानंतर संजय निरुपम यांनी थेट सांगून टाकलं की आम्ही खिचडी चोराचा प्रचार प्रसार करणार नाही. ही उमेदवारी परस्परा विश्वासात न घेता जाहीर करण्यात आली आहे आणि त्यामुळे आम्ही काही त्याचा प्रचार प्रसार करणार नाही. उत्तर पश्चिम मुंबईमध्ये अशा प्रकारे जुंपली असताना तिथे सांगलीतही काहीही आलबेल नाहीये. पैलवान चंद्रहास पाटील यांची उमेदवारी उबाठा सेनेने जाहीर केली आणि काँग्रेस संपूर्णतः हादरली, कारण सांगलीमध्ये अशा प्रकारे उमेदवारी उबाठा सेनेकडून जाहीर होईल याची अपेक्षाच काँग्रेसने केली नव्हती आणि तिथेही उमेदवारी जाहीर झाली. त्यामुळे त्या ठिकाणी त्या जागेवर काही राजकारण झालं आहे की काय अशी शंका निर्माण व्हायला लागली आणि ही शंका प्रत्यक्ष काँग्रेसवालेच बोलून दाखवायला लागले. काँग्रेसचा असा दावा आहे की सांगली मतदारसंघ हा आमचा बालेकिल्ला आहे, काँग्रेसचा बालेकिल्ला आहे आणि त्या ठिकाणी उद्धव ठाकरे यांनी आपला उमेदवार देणं चुकीचं आहे.
याची चर्चा महाविकास आघाडीमध्ये झाली होती आणि सांगली हा मतदारसंघ वादग्रस्त किंवा मतभेद असलेला मतदारसंघ म्हणून बाजूला ठेवूया असं ठरलं होतं, असं काँग्रेसवाले सांगायला लागलेले. कारण सांगली हा मतदारसंघ हा काँग्रेसला हवा होता आणि इतकंच नाही मित्रांनो, तर काँग्रेसने दावाही केला होता की सांगली मतदारसंघात आम्हीच विजयी होणार. इतका मोठा दावा या मतदारसंघाबद्दल झाला होता. काँग्रेसचे विशाल पाटील यांना उमेदवारी जाहीर व्हायचं तेवढं बाकी होतं, त्याची अधिकृत घोषणा तेवढी बाकी होती. बाकी सांगलीमध्ये विश्वास पाटील हेच काँग्रेसचे उमेदवार असणार इथपर्यंत बोललं जात होतं. पण ऐन वेळेस उद्धव ठाकरे यांनी डाव साधला. आता मित्रांनो, प्रश्न असा निर्माण होतो की हा डाव खरोखरच उद्धव ठाकरे यांनी साधला आहे का? उद्धव ठाकरे यांनी सांगलीचा उमेदवार का जाहीर केला? असं म्हणतात मित्रांनो की कोल्हापूर हा जो मतदारसंघ आहे तो काँग्रेसला देण्यात आला आणि सांगली हा मतदारसंघ हा उबाठाला मिळाला. पण मित्रांनो, कोल्हापूरमध्ये उबाठा सेनेचं काही प्रमाणात तरी वर्चस्व आहे. असं असताना कोल्हापूर मतदारसंघ न घेता उबाठानी सांगली मतदारसंघ का घेतला? कारण सांगलीमध्ये शिवसेनेची ताकद नाहीये, उबाठा सेनेची ताकद नाहीये. मग असं असताना तिथे उमेदवार यांनी अगोदरच का जाहीर केला? अनेक प्रश्न निर्माण झालेले आहेत. आणि त्याही पेक्षा सगळ्यात महत्वाचा प्रश्न जो आता काँग्रेसवाले उपस्थित करायला लागले आहेत तो असा आहे की अशा प्रकारे काँग्रेसचं खच्चीकरण तर होत नाहीये. महाविकास आघाडीमध्ये राहायचं, आघाडीचा धर्म पाळायचा आणि आपलंच खच्चीकरण करून घ्यायचं, हे कुठलं राजकारण, असा प्रश्न आता उपस्थित केला जातोय. सांगली हा वसंतदादा पाटील यांच्यापासूनचा काँग्रेसचा बालेकिल्ला. त्या अगोदरही सांगलीमध्ये काँग्रेसचं वर्चस्व होतं, पण वसंतदादा पाटील मुख्यमंत्री झाले सांगलीतून आणि सांगली अगदी देशभर चर्चेला जाऊ लागली. आणि त्याही पेक्षा मोठी गोष्ट अशी की याच वसंतदादा पाटलांच्या पाठीशी sharadpawar यांनी खंजीर खुपसला आणि त्यांचं सरकार हे घालवलं होतं. आणि तेव्हापासून मित्रांनो sharadpawar आणि सांगली हा एक प्रकारचा वाद किंवा शरद पवारांना सांगलीमध्ये आपले पाय रोवता आलेले नाहीयेत. काँग्रेसच तिथे मोठ्या प्रमाणात आहे. अशा वेळेस मग काँग्रेसला डावलून उबाठा सेनेला का तिकीट देण्यात आली किंवा उबाठा सेनेने आपला उमेदवार का घोषित केला, असा मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. आणि त्याचं कारण जे काँग्रेसवाले आता कुजबुजायला लागलेले आहेत, काँग्रेसवाले स्वतःच म्हणतायत की सांगलीमध्ये शरद पवारांनी उद्धव ठाकरेंच्या केसाने काँग्रेसचा गळा कापलाय. हे खुद्द आता काँग्रेसवालेच बोलायला लागलेले आहेत. सांगलीमध्ये आपलं वर्चस्व निर्माण व्हावं ही एक रणनीती आहे, पण त्या रणनीतीसाठी सुरुवातीला सांगलीमधलं काँग्रेसचं वर्चस्व नष्ट करणं हे आवश्यक आहे. आणि त्या दृष्टीने राष्ट्रवादी काँग्रेस प्रचार प्रसार तर करत नाहीये ना, किंवा ती रणनीती नाहीये ना. कारण <coughs> सांगलीमध्ये इस्लामपूरमधून राष्ट्रवादी काँग्रेस sharadpawar गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील हे आमदार आहेत आणि त्यांनाही सांगलीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचं वर्चस्व असावं असं वाटणं स्वाभाविक आहे. आणि त्यासाठी हा एकंदरीत गेम तर नसेल ना, ही शक्यता नाकारता येत नाहीये. कारण सांगली काँग्रेसची आहे असं असताना उबाठा सेनेला तिथे आणणं आणि त्यासाठी उबाठा सेनेला कोल्हापूरची जागा सोडून द्यायला लावणं आणि ही जागा स्वीकारायला लावणं, यात नेमकं राजकारण बाकीचं काय असू शकतं मित्रांनो, बाकीचं काय असू शकतं? काल विश्वजित कदम हे या उमेदवारीनंतर म्हणजे उद्धव ठाकरे यांनी सांगलीमध्ये उबाठा सेनेने उमेदवारी जाहीर केल्यानंतर प्रचंड नाराज झाले आणि ते थेट दिल्लीला गेले. त्यांच्यासोबत अर्थातच विशाल पाटील हे जे काँग्रेसचे उमेदवार तिथे उभे राहणार होते तेही होते आणि त्यांनी काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांची भेट घेतली आणि त्यांना निवेदन दिलं की हे होणं योग्य नाहीये, हे होणं योग्य नाहीये, नाहीतर आम्ही मैत्रीपूर्व लढतीलाही तयार होतो.
इतकी सगळी रणनीती काँग्रेसने आखली असताना अचानक उद्धव ठाकरे यांनी तिथे उमेदवार जाहीर करायचा आणि दुसऱ्या बाजूला राष्ट्रवादी काँग्रेसने मूग गिळून गप्प बसायचं, याला नेमकं काय म्हणायचं? याला नेमकं काय म्हणायचं? आणि काँग्रेसने आज जर सांगली सोडली तर एक आहे, हे निवडून येणार नाहीत, उबाठा सेनेचे उमेदवार तर निवडून येणार नाहीयेत, पण काँग्रेसचं जे वर्चस्व सांगलीमध्ये आहे, जे वसंतदादा पाटील, पतंगराव कदम यांच्यापासून तिथे वर्चस्व आहे, हे नष्ट होणार आहे. आणि तीच रणनीती आहे मित्रांनो. मित्राच्या केसाने गळा कापणं काय असतं हे या राजकारणातून दिसतंय. अर्थात काँग्रेस ती जागा सोडायला तयार नाहीये आणि मला तरी असं वाटतं उबाठा सेना आता तिथून माघार घेणार नाहीये आणि त्यामुळे सांगली ही महाविकास आघाडीची ठिणगी ठरू शकते. निवडणुकीपर्यंत सगळं चित्र स्पष्ट होईल, पण आजच्या घडीला तरी राष्ट्रवादी काँग्रेसने उबाठा सेनेच्या मदतीने डाव साधलाय असंच म्हणावं लागेल. मंडळी, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, लक्षवेधला सबस्क्राईब करा. धन्यवाद.